रस्त्यात जांभळाचं झाड दिसले. हे बघा, हे जांभळं पाडतात. आता संध्याकाळचं सगळे चहा घेतात ते. तुळशीबागेत गेली होती ना? नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता आम्ही निघालोय कोंढणपूरला देवीच्या दर्शनाला. आज ह्यांना सुट्टी पण आहे, म्हटलं जाऊन येऊ. तर चला.
काय?
आता आम्ही जाता जाता मार्केट यार्डला आलोय. मला लिची घ्यायची आहे. हे बाई इथे लिची कशी आहे?
लिची 350 रुपये किलो. तुला काय देऊ?
आता पोहोचलो आम्ही कोंढणपूरला. गर्दी नाही एवढी. आंबे आहेत तिथे बघ. दर्शन झालं, खूप सुंदर दर्शन झालं. अजिबात गर्दी नाही, आम्हीच आहे मंदिरात. खूप छान वाटते, प्रसन्न एकदम. आता निघालो. पाऊस असता तर अजून छान वाटलं असतं.
रस्त्यात जांभळाचं झाड दिसले. हे बघा, हे जांभळं पाडतात. पडली दोन. हे बघा आपण.
तिकडे एक गेला कुठं तरी पडून.
जाऊ दे. कच्च आहे. हे बघा बघा, इथं एक, इथं एक, हा एक.
बारीक बारीक.
राहू द्या, गोड गोड आहेत पण हा.
पडली की होते. आता.
मस्त गोड आहेत जांभळं. रस्त्यावर कोणी नाहीये, खूप भारी वाटतंय.
बघू एखादं.
चला आता जांभूळ ब्रेक झाला. छान होते.
मस्त एकदम निसर्गात. हा हा हा.
ह्यांना खूप आवडतं अशा ठिकाणी.
हे झकास एकदम. फुल एन्जॉय फुल.
जेवायला थांबलोय. ऑर्डर दिली आता. ये मिसळपाव आली आहे, घ्या खाऊन. आता पोटात भर पडली तर बरं वाटतंय. आता निघतो. आता आलोय आम्ही आईकडे. बॅग आलं.
अरे बापरे. ए, थांब, मी उचल.
ए, तुला काय नाही आणलं का?
ए, नाही. नाही, लई वाट मला उचकी लागली होती मगासपासून.
आमचं आहे ते सगळं.
ए, उचकी लागली होती मला.
नाही, कारले आहेत.
कारलीत घे. कारले आहे, शेवगा आहे. पाहिजे का? आईने नवीन फोन घेतलाय, पूजा केली फोनची. आता मज्जा आहे, टच स्क्रीन. खूप दिवस झाले चाललं होतं मला फोन घ्यायचा, मला फोन घ्यायचा. आणि आमच्या पप्पांकडे तर मोबाईल पण नाही आहे.
आणि मोठा आहे स्क्रीन लय मोठी आणि झूम लय.
मस्त घेतला रे.
है ना?
चालू कर ना.
कसं आहे?
फोटो काढले ना.
कशी स्क्रीन?
मस्त आहे.
आणि
छान आहे, मस्त.
अगं, मी तुम्हाला फोन करत होते, तुम्ही नाही उचलला.
अरे, मी गाडीवर होते.
कोण फोन?
आता संध्याकाळचं सगळे चहा घेतात ते.
चहा घ्या.
तुम्ही काय नाही घेतलं चहा बरोबर? बिस्किट
बिस्किट नाही आज.
नाही.
बिस्किटच नाही.
नाही, नको तर लय झालं.
पाऊस खूप झाला ना भाऊ?
ट्रॉफिक बघ ना किती.
हा ना, मगाशी खूप पाऊस झाला. ट्राफिक बघा केवढी झाली आता.
अरे बापरे बापरे.
हे बघ कुठपर्यंत आहे.
दोन्ही बाजून जाम लावला, काय करणार.
हा ना.
आता आपण हे सगळं मोकळं झालं, निघा वाटतं, काय घाई नाही आपल्याला. उगीच अजून नको आहे ट्रॅफिकचे काम आहे. लट लोड यायला लागला इकडून पण बाबू.
खूप.
नाही नको, एक तासाभरात निघू वाटतं, काय घाई नाही आपल्याला. त्याची काम काय.
आता निघालो ना तरी तोच टायमिंग होणार.
हा मग जास्त उशिरा निघाला तर अर्धा तासात पोहोचू पण.
हा बघा. ए, मला चहा संग काहीतरी पाहिजे.
हा, मग पार्लेजीचं पाकिट आहे.
पार्ले नको मला.
मग दुसरे काय बिस्किट?
स्वाद भरे शक्ती भरे.
फोटो रे, फोटो.
मनात गैरसमज राहू नये हेच क्लिअर करायचं आलं.
फोटो काढते. ट्रॅफिक सर
तू म्हणलीस ना आपल्यावर नाही नाही त्या,
आली खात्री.
बकोरी फाट.
मग त्याचाच तर विचार होता म्हणून सतत
तारीख आली.
नाही, बकोरी फाटच होत.
त्याचीच होणार का?
तुळशीबागेत गेली होती ना?
त्याचं लग्न व्हावं, त्याने
का बॅग नाही घेऊन गेली?
नाही, पुढे विठ्ठलवाडीला मग.
सुखी संसार करावा असंच
नाही ना, ती अशीच
पण बकोरी
तर वाटतं ना
गेली चाय पिऊन.
फाट्यापर्यंतच हद्द आहे महापालिकेची.
तुमच्या स्वभावात तर तसं दिसत नाहीये.
आज गुरुवार आहे.
त्याला समजवायला हवं की हे लग्न कर, तू तुझं बरं होईल, तुझं चांगलं होईल.
हो का?
वहिनी, अहो सगळं बरोबर आहे तुमचं, पण तो ऐकतच नाही ना.
तेच म्हटलं मी, यांनी पण टाकली आणि 2023 येईपर्यंत ते त्याला ऑफिशियल आहे का ते एक राजा कोट्यातून एक
कसं आहे ग प्रतीक?
चितळ्यांच्या समोर.
म्हणजे आपण त्याला त्याला.
काय ग?
महिला ग्राम उद्योग असं काहीतरी आहे. कांताबेन, कांताबेन, हो, छान असतं ते. पाऊस खूप झाला ना, भिजली. चलो, आम्ही निघालो आता. Bye bye.
खाली कोणीतरी हे केलंय.
शिक आता मोबाईल आणि व्हॉट्सअप कर मला.
त्याला तेच सांगायसाठीच फोन करत होते मी.
लिफ्ट
तो खुश झाला पण घेतला.
हा.
मग ते नावच मला यायला हिने सांगितलं नाव त्याला.